नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता शेताकडे आलो बा. हे घट स्थापना केलेला विसर्जन करायचं आहे. इथं ओढ्यामध्ये पाणी वाहती धार आहे, त्याच्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्या धारामध्ये हे पहा, पाणी वाहती धार आहे, वाहत्या धारामध्ये विसर्जन करीत असतात. हे आहे घट. अगोदर घटाचं विसर्जन करून घेऊ. पहा, आता घटाचं विसर्जन वाहत्या पाण्यामध्ये केलेलं आहे. आता हे पाण्याचं विसर्जन करून टाकायचं. तर मित्रांनो, आता घटाचं विसर्जन केलेलं आहे, जायचं आहे आता शेताकडं. मित्रांनो, आता आम्ही शेती आलो. हे इथं ठेवलेलं आहे दुपारचा जेवणाचा डब्बा. आणि हे जे पाठीमागं दिसायलेलं हे आंबाडा आहे ना, हे खूपच दाट झाला आहे. हे सोयाबीन कापण्याच्या अगोदर कापून घ्यायचं आहे. तर आज दुरुस्त करायचं आहे. हे करळ कुठं कुठं आहे ती कापून, जास्त काही नाही. हे इथं आंबाडा आहे, पलीकडून तिकडून काही वळीमध्ये आहे. या वळीमध्ये नाही तेवढं, काही काही वळीमध्ये त्या टाकून पहा, इकडून आहे थोडं, हे घ्यायचं आहे. त्या काटाकून भेंडरं ते झालेले आहेत. तर मित्रांनो, आता बरंच कापलेलं आहे खरं, आणि आता दुपारचं जेवण करायचं आहे. हे पहा घाम, किती गरमी करायला. दुपारचं जेवण करायला बसलं तर सावलीला सारख्या अंगाला धारा लागायल्यात. भरपूर असं आभाळ यायला आता. इथं फवारणीसाठी ड्राम ठेवलेला होता, सोपं जात गेलं इथून फवारायला, पाणी घ्यायला. तर असं झालेलं आहे बा सोयाबीन कडकड. हे हे बाजूचं आहे, कडकड झालेली आहे, पण रानामध्ये वल खूप असल्यामुळं लगेचच्या लगेच आता काढता येत नाही, दोन तीन दिवस तरी थांबावं लागतं. मित्रांनो, आता कापायचं बंद केलेलं आहे, साडेचार वाजले. आता मी गावाकडे निघालो. वानेरी इथं कसे पाणी प्यायला पहा.
पहा कसं पाणी पित असते वानेर. इथं पिता येईना काही की त्याला. थोडं अलीकडं आलं. बियाले पहा कशी लोळायली. म्हशीला पाण्यात लय बरंच वाटते. मित्रांनो, घराकडे आलो मी. पाच साडेपाच वाजले होते. एक तास लागत असते शेतून यायला. खूप लांब आहे आमचं शेत, तीन किलोमीटर अंतर आहे घरून. तर पहा आता भरपूर अंधार पडलेला आहे. एवढी खुशी व्हायली की पाच सहा व्हिडिओ अपलोड केले, पण चॅनलला फक्त आता या पाच सहा व्हिडिओमध्ये आजचा पहिला सबस्क्रायबर आहे, त्याच्यामुळं खूपच खुशी होत आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईक पण करत राहा. अक्षराचा चालला आहे इथं अभ्यास आणि यश पहा चालू आहे यश तिकडं. यशची मम्मी करायली इथं चपात्या. आता चपात्या झाल्या की जेवण करायचं. जेवण झालेलं आहे मित्रांनो, आता गावामध्ये जायचं आहे.
A few moments later.
तर देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आरती इथं खेळत आहे फुगडी आरतीच्या मैत्रिणीसोबत. आरतीच्या केसाचं बटन निघालेलं आहे फुगडी खेळताना. ग्रामीण भागामध्ये फुगडी हे फार महिलांचा फेमस खेळ आहे. लहानपणापासूनच प्रत्येक महिलाला फुगडी खेळायला फार आवडते. ग्रामीण भागामध्ये जास्त काही दांडिया कोणी खेळत नाही मित्रांनो, ग्रामीण भागातलेच खेळ असतात काही. तर इथं हे वरती पहा, हे शिलिंगला जे डेकोरेशन केलेलं आहे ते पूर्ण कापूस लावलेला आहे. त्याला कापसानं पिंजून काढून लई खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे. साईडनं हिरवे पत्ते लावलेले आहेत. एकदम ग्रामीण भागामधलं संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे डेकोरेशन करून. दुर्गा देवीची मूर्ती पण खूप छान आणलेली आहे.
आरती अजून डबल एकदा खेळायली फुगडी. तर मित्रांनो, आता आम्ही गावामधून आलो. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.